नमस्कार मंडळी, आज आपण दोन वर्षापर्यंतच्या मुलांचा योग्य आहार बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, प्रत्येक टिप खूप महत्त्वाची आहे. दोन वर्षाच्या म्हणजेच अठरा ते चोवीस महिन्याच्या मुलांसाठी योग्य, संतुलित आणि सुरक्षित फूड आहार चार्ट खाली दिलेला आहे. हे चार्ट भारतीय आणि मराठी घरगुती पदार्थांवर आधारित आहे. दोन वर्षाच्या मुलांचा आहार कसा असावा? दिवसातून पाच ते सहा वेळा थोड्या थोड्या प्रमाणामध्ये अन्न मऊ, कमी मसालेदार, ताजे अशा प्रमाणात द्यावे. आईचे दूध, गाईचे दूध चालू ठेवावे. जबरदस्ती न करता हळूहळू खायला शिकवावे. रोजचा फूड आहार चार्ट सॅम्पल. सकाळी उठल्यानंतर अर्धा कप कोमट दूध, किंवा पातळ रवा, तांदूळ पेज, नाश्ता आठ ते नऊ वाजता यापैकी एक द्या. भाज्या घालून मऊ पोळीचा चुरा, आणि सोबतच तूप. तूप घरी केलेलं असेल तर अगदी उत्तम. ओट्स आणि डाळीचे डोसे. ओट्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने असतात, लहान मुलांसाठी खूप आवश्यक आहे, त्यामुळे ओट्स तुम्ही मुलांना नक्की द्या. उपमा भाजी घालून, इडली थोडी साजूक तूप, सोबतच दोन ते तीन चमचे फळांची प्युरी, केळा म्हणा, ॲपल म्हणा किंवा जेही सीझनेबल फळं असतात त्या फळांची प्युरी करून द्या, स्मॅश करून द्या आणि फळे सीझनेबलच खा. मधली वेळ म्हणजेच अकरा ते बारा. चिरलेले केळ, सफरचंद, पपई यापैकी कोणतेही फळ देऊ शकता किंवा डाळीचे पाणी किंवा दही दोन ते तीन चमचे. दुपारचे जो जेवण एक ते दोन वाजता. दोन तीन चमचे भात, वरण, आमटी, भाजी स्मॅश करून द्या. दुधी, गाजर, दोडका, भोपळा, अर्धा चमचे तूपसुद्धा द्या. अर्धा चमचे दही. सर्व अन्न मऊ व चावायला सोपे असावे. संध्याकाळचा नाश्ता पाच ते सहा वाजता.
भाजीचे सूप, डाळीचा लाडू साखर नसलेला, रागी सत्व धान्याची पेज, घरची पोह्यांचा चिवडा बिन मसालेदार. आता रात्रीचे जेवण काय द्यायचे बघा. आठ वाजण्याआधीच जेवण द्या. पोळीचा चुरा, दूध, डाळ किंवा भाजी भात मऊ करून द्या किंवा खिचडी. झोपण्याआधी अर्धा कप कोमट दूध द्या. आठवड्यातून दोन ते तीन वेळा द्यावयाचे पदार्थ. उकडलेल्या अंड्याचा पिवळा भाग, पनीर स्मॅश करून द्या. अळीव डिंक लाडू थोड्या प्रमाणामध्ये द्या. टाळावयाचे पदार्थ.
चिप्स, कुरकुरीत चॉकलेट, जास्त मीठ, साखर, फास्ट फूड, कोल्ड्रिंक्स, शेंगदाणे पूर्ण, घसा अडकण्याचा धोका. महत्त्वाच्या टिप्स. नवीन पदार्थ दोन तीन दिवस कंटिन्युअसली द्या, म्हणजे एकच पदार्थ दोन तीन दिवस देऊन बघा. तो मुलांना सूट झाला तर कंटिन्युअसली द्या, अन्यथा काही ॲलर्जी असल्यास बंद करा. पाणी उकडूनच द्या, थंड करून. टी व्ही मोबाईल दाखवून खाऊ घालू नका. मुलांच्या भुकेनुसार प्रमाण ठेवा. प्रत्येकाची भूक थोडी कमी जास्त प्रमाणात वेगवेगळी असू शकते. तर ही माहिती सामान्य मार्गदर्शनासाठी आहे. प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असू शकते. मुलांचे वजन, ॲलर्जी किंवा काही आरोग्य समस्या सुद्धा असू शकतात. अशा आरोग्य समस्या असल्यास बालरोगतज्ञांचा सल्ला नक्की घ्या आणि त्या प्रमाणामध्येच आहार द्या. ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवू कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. कमेंटमध्ये लिहा की आम्हाला ही माहिती खूप आवडली आणि प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर बाय बाय, टेक केअर.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.